कधीकधी घरातली माणसंच आपल्याला सर्वात मोठा धोका ठरतात. विश्वास जेव्हा आपल्या घरातल्या भिंतीमधूनच गळून पडतो, तेव्हा आयुष्य उद्ध्वस्त होतं. अशीच एक सत्यकथेवर आधारित कहाणी, खिडकीच्या पडद्यामागचं सत्य. पुण्याच्या वडगाव परिसरात संदीप, 34 वर्षाचा IT engineer, आपल्या पत्नी नेहा आणि लहान भाऊ अभिषेकसोबत राहत होता. संदीप दिवसभर ऑफिसमध्ये व्यस्त असायचा, तर नेहा आणि अभिषेक घरीच असायचे. नेहा कॉलेजमध्ये दिसायला सुंदर, बोलकी आणि थोडीशी बंडखोर स्वभावाची होती. लग्नाला 3 वर्ष झाली होती. सुरुवातीला नेहाचं संदीपवर खूप प्रेम होतं. पण संदीपचं सतत घराबाहेर राहणं, तिच्याकडं दुर्लक्ष करणं, हळूहळू तिचं लक्ष दुसरीकडे वळायला लागलं. सकाळी संदीप ऑफिसला गेल्यावर अभिषेक आणि नेहा एकत्र जेवायला बसायचे. हसणं, मस्करी, डोळ्यातून संवाद. आणि एक दिवस नेहा चहा देण्यासाठी अभिषेकच्या खोलीत गेली. दरवाजा बंद झाला आणि पहिल्यांदा नेहाच्या हाताचा स्पर्श अभिषेकच्या हाताला झाला. क्षणभर शांतता. नजरेला नजर भिडली. ती त्याच्याकडे थोडीशी झुकून म्हणाली, "तुला कधी वाटतं का आपण जास्त जवळ आलोय?" अभिषेक काही बोलला नाही, पण त्याचं मौनच सगळं सांगून गेलं. दुसऱ्या दिवशी दुपारी घरात कोणीच नव्हतं. संदीप लवकर ऑफिसला गेला होता आणि नेहा आणि अभिषेक दोघेच होते. नेहाने अभिषेकला हळूच खोलीत बोलावलं. पडदा पूर्ण लावलेला. नेहाने खोलीत थोडीशी रोमॅन्टिक गाणी लावली होती. ती बेडवर बसली होती. अभिषेकसमोर हलक्या आवाजात म्हणाली, "हे चुकीचं आहे, पण हेच खरं वाटतं." त्या दिवशी त्यांच्या नात्याची मर्यादा संपली. खोलीत मंद प्रकाश, कुजबुजत्या श्वासांचा आवाज आणि हलक्या-फुलक्या हालचाली. एकमेकांत हरवलेले क्षण. त्या रात्री दोघं बिछान्यावर एकमेकांमध्ये पूर्ण गुंतले होते. प्रेम नव्हतं, पण शरीरसुखाचा लोभ होता. संदीप ऑफिसला गेला की हे दोघे रोज प्रणयाचा खेळ खेळू लागले. एक दिवस संदीप ऑफिसमधून लवकर आला. घरात शांतता होती. स्वयंपाकघरात कोणी नव्हतं. नेहाच्या खोलीचा दरवाजा बंद होता आणि आतून कुजबुज, हालचाल, मोठमोठ्या श्वासांचा आवाज येत होता. संदीपने दरवाजा हळूच उघडला आणि त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. अभिषेक आणि नेहा नग्नावस्थेत एकाच बिछान्यावर होते.
नेहा! असा एकच आवाज आणि सगळं जागेवर थांबलं. संदीप वेडसरपणे ओरडू लागला. तो अभिषेकवर तुटून पडला. नेहाने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो थांबला नाही. फसवणूक, विश्वासघात. त्या रात्री खूप भांडण झाले आणि रागाच्या भरात संदीपने अभिषेकचा गळा दाबून खून केला. बातमी गावभर पसरली. पोलीस आले. संदीपला पोलीस पकडून घेऊन गेले. नेहा मानसिक तणावाखाली होती. तिला न्यायालयीन चौकशीसाठी पाठवण्यात आले. मित्रांनो, नात्यामधील अंतर हे केवळ शरीराचं नसतं, ते मनाचं असतं. जेव्हा आपण समजून घेणं थांबवतो, तेव्हा तिसऱ्याला मध्ये यायला वेळ लागत नाही. पण असा शेवट कोणालाच नको असतो. आजची गोष्ट फक्त एक शिकवण आहे. विश्वास गमावला की घर जळतं. मी आहे संतोष आणि आपण पाहत आहात कलयुगातील गोष्टी. परत भेटू अशाच एका सत्यकथेसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.